जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील 18 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे आवक पाहूया. सुरुवातीला 51,976 पिशवी म्हणजे 255 ट्रकची आवक झाली. त्यापैकी महाराष्ट्रातील कांद्याची 105 ट्रक आवक झाली. त्याला चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजारभाव 950 ते 1000 रुपये, त्या खालोखाल 900 ते 950, मोक्कल साईज 850 ते 900, मीडियम साईज 700 ते 800, गोल्टा 550 ते 650, गोल्टी 400 ते 500, जोड चोपडा 300 ते 600, सरासरी बाजारभाव 200 ते 800 याप्रमाणे प्रति क्विंटल राहिले. विजयपूरमधील म्हणजे कर्नाटकचे स्थानिक कांद्याची आवक 150 ट्रक झाली, त्याला बाजारभाव सरासरी 300 ते 800 याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.